Sahyadri. Sahyadri ही एकमेव अशी जागा आहे की प्रत्येक ट्रेकर्स मंडळीचे या सह्याद्रीमध्ये पाय खेचले जातात. सह्याद्रीत खूप काही शिकण्यासारखं सुद्धा आहे. सह्याद्रीशी मैत्री करून तर बघा, सह्याद्री तुम्हाला कधीच नाराज करणार नाही. याच सह्याद्रीमधील Malshej Ghat रोडवरून दिसणारा वॉटरफॉल म्हणजेच kalu waterfall. लांबून दिसायला फक्त एक टप्पा, परंतु जवळून पाच भले मोठे टप्पे या वॉटरफॉलचे पाहायला मिळतात. चला तर मंडळी, माझ्याबरोबर हा सुद्धा वॉटरफॉल आपण एक्सप्लोर करूया. सकाळी चारच्या सुमारास घर सोडून वाया कर्जत मुरबाड मार्गे माळशेज घाटाच्या सावर्णे गावाच्या दिशेने गाडी वळवली. जवळपास अडीच तासांच्या प्रवासानंतर मुरबाडच्या छोट्याशा रोडसाईड हॉटेलमध्ये चाय नाश्ता करून वातावरणात मंत्रमुग्ध झालो आणि सावर्णे गावाकडे निघालो. नमस्कार मंडळी, मी गौरव जोशी स्वागत करतो पुन्हा एकदा भन्नाट अशा व्लॉगमध्ये. कसे आहेत सर्व? मजेत? बऱ्याच दिवसानंतर आज व्लॉग बनवतोय. आज जरा हटके व्लॉग असणार आहे, थोडा ॲडव्हेंचर पण असणार आहे याच्यामध्ये. आ, सकाळी चारच्या दरम्यान आम्ही निघालोय. इथे मुरबाडपर्यंत आम्ही सव्वा सातपर्यंत पोहोचलो. आता आठ वाजलेत. आम्ही आलोय kalu waterfall explore करायला. म्हणजे kalu waterfall आज ॲडव्हेंचर एक्सप्लोअर करायचा आहे. बघूया काय सीन होतोय. आपल्यासोबत आज निखिल भाई आहे, कुणाल भाई आहे, निखिल भाईचा मित्र आहे आणि सरू भाई आहे. ही समोर आपली दिसणारी गँग. आपण आता आलोय सावर्णे विलेज, जो बेस विलेज आहे. म्हणजे इथून आपल्याला आतमध्ये कालू वॉटरफॉलसाठी रस्ता जातो. ही अशी कमान आहे त्याची. ह्या बाजूने तुम्हाला दिसतोय की नाही? हा, मला दिसतोय, पण आता गोप्रोमध्ये दिसेल नाही माहिती, मी झूम करून बघतो. हा हा इकडे पडतोय आपला जो वॉटरफॉल आहे. हा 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 दिसतोय तो एक्झॅक्ट. चला आपण निघूया इथून. आपली कमान आहे. हे आपल्या सवंगडी आहेत, याला तुम्ही माहिती आहे, हो तुम्हाला माहिती आहे. यो डिले आहे, यो डिले.
काय नाही, पता पता नाही, डायरेक्ट निघले चला.
ह्याची आपण नंतर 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 ओळख करून देऊ.
असंच निघालं.
तो झोपेश मास्तर आपला झोपला असेल आतमध्ये.
दाखव दाखव त्याला.
तो तो भारी माणूस आहे, तो झोपलाय पण. Hi hi guys, sir hi guys.
आईला कला थांबवली पाहिजे.
हे हा आता कमान आहे, याच्यामधून आपल्याला बराच आतमध्ये जायचं आहे. फॉरेस्ट एरिया पूर्ण. मला पहिल्यांदा समजला इथून पण हरिश्चंद्राला जाण्यासाठी जी वाट आहे. बघूया काय अजून माहिती मिळते की नाही, तुम्हाला पूर्ण संपूर्ण डिटेल सांगण्यात येईल. Let's go.
आम्ही वीक डे निवडल्या कारणामुळे सकाळी या ठिकाणावर एंट्री किंवा पार्किंग फीवाले कोणीही आले नव्हते, परंतु या ठिकाणी पन्नास रुपये पर पर्सन एंट्री आणि कार पार्किंगचे चार्जेससुद्धा घेतले जातात. पब्लिक ट्रान्सपोर्टद्वारे kalu waterfall यायचे झाल्यास कल्याणवरून कोणतीही एस टी पकडा जी माळशेज घाटाच्या मार्गाने जाणार असेल. कालू वॉटरफॉलचे बेस विलेज सावर्णे असल्यामुळे या गावाजवळ उतरावे लागते. इथून जवळपास वीस मिनिट चालत आल्यावर गावाच्या उजव्या तळावाला तेथून तुम्हाला कच्चा रस्ता वॉटरफॉलच्या दिशेने आणून सोडेल. पुढे नाही गेलो कारण का इथं आत्ताच काम केलेलं आहे. पाईप मोठे मोठे पाईप टाकलेले आहे, त्याच्यावरून रस्ता केला आहे. गाडीला जागा भेटली, इथं गाडी पार्क केली. इथून आता आपली ट्रेक चालू होईल. इथून एक फॉरेस्ट आहे, फॉरेस्ट रिसॉर्ट आहे तिथपर्यंत. तिथून परत पाच मिनिटाची ट्रेक केल्यानंतर म्हणजे पा पायवाट चालल्यानंतर ट्रेक चालू होते आपली. चला कपडे चेंज करू, शूज वगैरे घालू, ट्रेकला स्टार्ट करूया. ट्रेकसाठी स्टार्ट केली. समोरच असा एक छोटासा ओढा आहे, त्याच्यावरून एक ब्रिज आहे. याच्या पुढे आपण गाडी नेऊ नाही शकलो कारण का जरा रिस्की आहे. वरचा दिसतोय तो माळशेज घाट, हा वाला. इकडनं पूर्ण जो आपला Malshej Ghat reverse waterfall आहे तो इकडे आणि इकडे कालू आहे. वर आपल्या रिलिंग्स आहेत, तिथं जाण्या जायचं आहे आपल्याला. बघूया सह्याद्री रेंज समोर निघालोय, ट्रेक स्टार्ट केली. Let's go. आपण या इथे ठिकाणी पोहोचलोय, म्हणजे हा समोर स्टॉल दिसतोय, याच्या पुढे पहिली क्रॉसिंग आहे. याच्या पुढे कोणी कृपया करून बाईक किंवा फोर व्हीलर घेऊन येऊ नका, कारण जर धबधब्याचा फ्लो वाढला तर ह्या ओढ्याचा फ्लो वाढेल आणि मग इथे अडकून बसण्याची किंवा काय होईल ते सांगता येत नाही. हा पहिला स्टॉल आहे. इथून हा आपली पहिली ट्रेल, इथून मेन ट्रेल चालू होईल. बघूया. पहिला वॉटरफॉल क्रॉस केला आहे, बघूया ते कसे येतात. हा नाईस. अशा रिबिन्स आहेत. पहिल्या क्रॉसिंग नंतर असा रोड आला की रिबिन्स येते, रिबिन्सला लेफ्ट बाजूने वर चढायचा. हा बंद सुद्धा केलेला आहे, इथे दाखलेला आहे. झुडपट ओढून लेफ्ट साईडनी वर गेल्यानंतर आपली प्रॉपर ट्रेक चालू होते. पावसाळी वातावरण म्हटल्यावर सह्याद्रीचे रूप म्हणजे स्वर्गाची भेट. वातावरणाचा थोडासा अभ्यास करून हा दिवस निवडला, कारण भरपूर पावसात वॉटरफॉलचे रूपांतर धोकादायक वॉटरफॉलमध्ये निर्माण होते. त्यामुळे शांत वातावरणातच हा वॉटरफॉल एक्सप्लोअर करावा.
हा फर्स्ट बेसला आपण रीच झालो आहे फायनली.
फायनली आलेलो आहे.
समोरून दोन्ही वॉटरफॉल दिसत आहेत, हा राईटवाला लेफ्टवाला. आपण लेफ्टवाल्याजवळ जाणार आहोत. Kalu waterfall वर बरीचशी मंडळी आलेली आहे. इथून आपल्याला मस्त ड्रोन शॉट मिळेल. बघूया काय सीन होते. तुम्ही जर ऑड डेजला येत आहे तर तुम्हाला हे छोटे छोटे स्टॉल आहेत ना, हे बंद मिळतील. हे फक्त सॅटर्डे आणि संडेलाच ओपन राहतात. माझी बॅग सरूनी घेतली आणि माझ्याजवळ पाण्याची बॉटल दिली. जिचा काय काम नाही आपल्याला. monsoon ट्रेकला पाण्याची कमतरता कमी भासते. चालेल तरी ठीक आहे, जाऊया. ही ट्रेल पकडून आता आपल्याला समोर वरच्या ही आज ही ट्रेल आहे ती खाली उतरेल, परत वर चढेल, नंतर मग खाली उतरून आपल्याला रिव्हर क्रॉसिंग करायची आहे. थरारक अनुभव ह्याही वॉटरफॉलचा आपण तुम्हाला देण्यास मी प्रयत्न करेन. चला, मी खूप एक्सायटेड आहे. म्हणजे ज्या वॉटर क्रॉसिंगसाठी भरपूर व्हिडिओज येत आहेत किंवा काय व्हायरल झाला होता मागच्या इयरला. हा चला, let's try something new. निके भाई, तुम्हाला दोघांना काय वाटते? आता भरपूर सीन झालं हे पावसाळ्यात, काही लोक वाहून गेली, काही लोक बुडाली. अक्षरशः माहिती असून सुद्धा सुशिक्षित लोक सुद्धा बुडाले. त्याच्याबद्दल काय सांगायचं आहे तुम्हाला?
माझं एकच म्हणणं आहे की विकेंड सोडून द्या, वीकडेजला एक सुट्टी काढा आणि मस्त निवांत वातावरणात फिरायला या बस.
या वातावरणाचा अभ्यास सुद्धा थोडा असायला हवा.
हा, चला पाहिजे.
वेदर्समध्ये आपल्याला सर्व काही बघायला पाहायला मिळते. कधी पाऊस आहे, कधी पाऊस नाही.
आम्ही हां आम्ही दोन दिवस पाऊसाची वाट बघितली आहे आणि नंतर आलोय.
कस
सो वातावरण आम्हाला पूर्ण क्लिअर भेटलंय.
आज एकदम क्लिअर अँड क्लीन वातावरण आहे. आपल्याला सुरुवातीला सकाळी निघता वेळेस जरासा पाऊस रिमझिम करत होता, आत्ता अजिबात पाऊस नाही. आम्ही यायच्या आधी पडून गेला आहे, आत्ता पाऊसच नाही, म्हणून एवढा क्लीन वेदर आपल्याला इथं पाहायला मिळतोय. थोडी काळजी घ्या. आपली जी घरची मंडळी आहे ती आपली वाट पाहत असते आपण कुठे गेल्यानंतर. एक रिस्क आणि एक मजा मस्ती दोन पार्ट आहेत, त्याच्यामधला दोन्ही पण करून
परत
एक भरपूर अंतर आहे त्या दोन्ही गोष्टीत. इथं स्टॉल आहे, स्टॉलमध्ये मका मॅगी भरपूर आहे,
मॅगी, पाणी बॉटल, बिस्किट.
सगळं आहे इथं.
पाणी बॉटल.
येता वेळेस हंड्रेड पर्सेंट.
येता घेतो.
हा पहिला आपला हा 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 झाड.
हा हाच तो आहे, इथेच क्रॉस करतो.
हो, आपण पुढून जाऊया. आता फ्लो कमी आहे नदीला, चला आपण पुढून जाऊया. वा, हा क्रॉस करूया.
पुढून रस्ता आहे ना दादा.
पहिला रिव्हर क्रॉसिंग लागलाय. आता तुम्ही जो व्ह्यू पाहणार आहात तो हेडमाउंटने असेल. पाहूया काय विशेष, काय नवीन पाहायला मिळतं तुम्हाला, नक्की कमेंट करून सांगा. हा तसं आहे, तसं आहे, हा तसाच आहे. आम्ही वॉटर क्रॉसिंग न करता जेवढा कडेने जाता येईल तेवढा ट्राय करतोय. पाहूया काय सीन होतोय. हा चला, फोटोशूट वगैरे झालाय पोरांचा, एक ब्रेक घेतला छोटासा, निघालो परत. आता आपली असेंट चालू झालेली आहे ट्रेकची. <laughs> तो दिसतोय हा हा पॅच, हा वाला, हा आपल्याला असेंड करून त्या धबधब्याच्या दिशेने जायचं आहे. एक्सायटेड आहे, म्हणजे ती एक्साइटमेंट असते ना, आणि नर्वस पण तेवढाच आहे. वर्ल्ड निघत नाही, पण जो समोरून मन तृप्त करणारा व्ह्यू दिसतोय ना तो वाला, तो गोप्रोमध्ये एवढा क्लिअर दिसणार नाही. ड्रोन आपण वर पाठवू. एकूण हा धबधबा पाच टप्प्यामध्ये पडतोय. आपल्याला सध्या एकच त्याचा टप्पा दिसतोय, असा दोन तीन चार आणि पाच अशा टप्प्यात तो पडतोय. तो पूर्ण व्ह्यू कॅप्चर करण्यासाठी आपण ही ट्रेक करतोय. हा इथं आल्यानंतर भरपूर कचरा दिसतोय मला. या निसर्गाची मज्जा घ्या, निसर्गामध्ये बसून खा. जे आणलंय ते तुम्ही पॉकेटमध्ये तुमच्या घरी परत घेऊन जा, किंवा ठिकठिकाणी डस्टबिन आहेत त्याच्यामध्ये टाका. लोक सुधरत नाहीत, त्यामुळे निसर्गाची पूर्णपणे वाट लागत चाललेली आहे. चला आता ही ट्रेक असेंड करूया आपण. फुल्ली सेवन्टी डिग्री वर आहे, <laughs> मज्जा येणार आहे.
पूर्णपणे असेंड केली, अजून वर जायचं आहे. सरूबाई थांबलाय. Let's go.
पावसाला वाट लागेल, पाणी पडतो पाणी पडतो.
हो, पाऊस पडल्यानंतर पूर्ण चिपचिपी होईल. हा
चल बेबी.
हो, काय व्ह्यू येतोय बादशाह. वाट पाहू शकता ही कशी आहे. आज पाण्याचा फ्लो कमी आहे, त्याच्यामुळे आम्हाला काही टेन्शन नाही. हा ठीक आहे भाई, ही व्लॉगिंग अल्ट्रा सिनेमॅक्स. भाई भाई यो सीन बेकार आहे. बाहुबली चिंबोरा बघ कसलाय, यो बघ तुझ्या समोर.
नाही आई जाऊ,
काहीच काही चिंबोरा दाखवतो तुम्हाला, एक मिनिट.
लई मोठा आहे.
काहीच बघा तुम्ही,
पडला ना माझ्या अंगावरती. मी इकडे डोळं भलतच लागलाय त्याचा.
काहीच चिंबोरा बघा.
राहते मला इकडे. ए भाई, तू काय गेम करतोय? तू जाऊ नको भाई, भाई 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 प्लीज भाई.
गाईज गाईज, अरे पुली आहे नाकवा, कसा घाबरतोय.
भाई घाबरतो मी.
काय नाही.
कसलाय बघा, कसला रट्ट्याच्या रट्ट्या आहे चिंबोरा.
एवढं पाणी.
पोरा दा दा दा. गाईज आम्हाला इथं चिंबोरी दिसलेली आहे, आता आम्ही तिच्या जवळ जाऊ. अरे मी एवढा कालोखात का दिसते? आलो उजेडात आलो. चिंबोरा काय चिंबोरा की चिंबोरी पाहूयात थोड्याच वेळात. ओ my God, कसा चिपकलाय बघा ना तो. काय र आठवण आहे ना?
बापा उलटा पकड, उलटा उलटा.
कोणी सांगलाय तो सुखी मी सुखी मी चाललो माझ्या रस्त्याला. Oh my god, bye bye guys, bye bye.
पांडू सारखा
पाय टाक, पाय टाक.
लई खोले.
Hello चिंबोऱ्याला बाय बाय करत आता आपण पुढे जाऊ. खूप अजून दूर आहे. चला, ही बघा खिल्लार जोडी, मथुर आणि बकासूर, खिल्लार जोडी. चला गाड्या सुटल्या.
कितना कितना दिख रहा है बे? सरू बोलतोय चार स्टेप दिसत आहेत आपल्याला. वन टू थ्री आणि एक आतमध्ये गुडूप झालेली चौथी आहे, ती पाहण्यासाठी आपण चालू आहे. Let's go.
अरे मी तुझ्यासोबत
भाई ही क्लीन आहे.
मग तिथे जायचं आपल्याला. मग तिथे इथे जाणे का?
खिल्लार जोडी मथुर आणि बकासूर.
ए वाका तू जराशील
बघा बघा बियर्स गिलचा नातू. या चला गाईज, सर्वेश खाडीमॅन आपला पुढे गेलाय, खाडीवाचा राजा.
अरे फोटो काढ ना.
ए भाई आद्य,
त्याच्यावर डोकं टेक.
हाय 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 हाय.
वन
अरे भाई तेरा हाइट है, मेरा हाइट नहीं है ना भाई.
ए झाला. ए त्याच्यावर नको थोडं भाई. ओय ओय असा असा.
ए वरी नका येऊ.
तर मंडळी, काही चुकलं माकलं असेल तर क्षमा असावी. या व्हिडिओला एंड करतो. I hope हा ब्लॉग तुम्हाला आवडलाच असेल तर प्लीज हा ब्लॉग लाईक करा, कमेंटमध्ये तुमचे विचार व्यक्त करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Take care, bye bye.